डीजे वाजवण्यास प्रतिबंध असल्याचं सांगत डीजे आणि साऊंड व्यावसायिकांना पोलीस प्रशासनाकडून जिल्हाभरात वेठीस धरल्या गेले होते. दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आले असून या प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांच्या पुढाकारातून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना भेट घेतल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी अखेर डीजे व्यावसायिकांना मोठा दिलासा दिला आहे. गणेशोत्सव काळामध्ये उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार डीजे वाजवण्यास बंदी घालण्यात आली होती. मात्र त्यानंतरही पोलीस प्रशासनाकडून कायदेशीर नियम पाळून डीजे वाजवण्यास परवानगी देण्यात येत नव्हती. त्यामुळे जिल्हाभरातील डीजे साऊंड व्यावसायिकांनी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांच्या नेतृत्वात पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि जिल्हाधिकारी असीमा मित्तल यांच्याकडे न्याय मागितला. अखेर या प्रकरणात जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी सकारात्मकता दाखवली असून लवकरच हा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन देखील दिले आहे. याविषयी आमचे प्रतिनिधी सुनील भारती यांनी साऊंड असोसिएशन सुनील गायकवाड तसेच सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांची मुलाखत घेऊन त्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी या ठिकाणी सुनील गायकवाड अध्यक्ष, कृष्णा घोलप, दीपक भानुसे, विशाल वाहुळकर, श्याम पवार, आकाश लंके, रवी तातडे, अतुल आदमाने, रवी खुपसे, राजेंद्र लांडगे, सुशील मगरे, रामजी शेजूल, सागर वलाकट्टी, सोनू भालेराव, आतिश सुरडकर, महादू जाधव, अमोल सतारे, कृष्णा झुंगे आदी उपस्थित होते. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आपण आलो आहोत ॲडव्होकेट रीमा ताई खरात यांच्या ऑफिसमध्ये. अ, त्यांच्याकडे काही डी जे व्यावसायिक त्यांची व्यथा घेऊन आलेले होते. डी जेला परमिशन नाही असं शासनाचा कुठलाही जी आर नसतानाही अ, म- यांना पोलीस प्रशासन यांना परमिशन देत नाही आहे. काय त्यांना त्रास होतोय आणि काय त्यांचे अ, उपासमारीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. ॲडव्होकेट रीमाताई खरात आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, नमस्कार ताई, अ, काय नेमका यांचा त्रास आहे, यांच्यासोबत काय घटना घडलेल्या आहेत?
ॲक्च्युली इथे प्रत्येकाने खूप मोठी मोठी गुंतवणूक केलेली, तीस तीस चाळीस लाखापर्यंत जी डी जे येतात. त्यासाठी कुणी घर विकलं, कुणी शेती विकली, कुणी कर्ज काढलेलं आहे, त्याचे हप्ते भरायचे आहेत, कुटुंब चालवायचं असतं. असे अनेक प्रश्न असताना डी जेला कुठल्याही स्वरूपाची बंदी नसताना सुद्धा परमिशन जेव्हा हे लोक मागायला जातात तेव्हा एस पी म्हणतात की पी पी आयकडून परमि परमिशन घ्या आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर यांना कुठल्याही प्रकारची परमिशन दिली जात नाही आणि सरळ सरळ सांगितलं जातं की साऊंड सिस्टीमला बंदी आहे. अशा प्रकारे यांची जी आहे की फार कुचंबणा जी होत होती, तर मग आणि अतिशय हे लोक त्रस्त झालेले होते सगळे. मग आम्ही एस पी साहेबांना भेटलो आणि एस पी साहेबांना अगोदर प्रथमतः आम्ही विचारलं की बाबा डी जेला बंदी आहे किंवा नाही हा मुद्दा आमचा अगोदर क्लिअर करा. तेव्हा स्पष्ट स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलं की कुठल्याही स्वरूपाचं साऊंड सिस्टमला बंदी नाही आहे. म्हणजे तो मुद्दा आमचा क्लिअर झाला होता. आणि हे हेतू पुरस्कार केवळ यांच्याकडून काही हप्ते मिळत नाही ना, पोलीस प्रशासनाला कुठलाही फायदा नाही. आणि निवडणुकीच्या वेळेला कसं असतं, इलेक्शनच्या वेळेला कसं असतं, ते हे आमदार खासदार वगैरे निवडून आलेले असतात तेव्हा मात्र कुठलाही त्यांचं आक्षेप आक्षेप घेत नाहीत किंवा परवानगी आहे नाही हेही विचारत नाही. मात्र मग या यानंतर आम्ही कलेक्टर मॅडमला भेटलो. कलेक्टर मॅडमचंही म्हणणं आलं की बंदी आहे का हे मला तुमच्याकडूनच कळते म्हणे. म्हणजे कलेक्टर मॅडम अक्षरशः शॉक झाल्या की असं तुमची परवानगी कसं काय कुणी नाकारू शकतं, हा त्यांनीच आम्हाला पहिला प्रश्न विचारला. आणि त्यानंतर जेव्हा त्यांना क्लिअर सांगितलं तेव्हा त्या म्हणाल्या की यानंतर डी जे व्यावसायिकांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्ही फक्त नियम अटीमध्ये राहून साऊंड सिस्टीम वाजवा, लोकांना त्रास होणार नाही. जे काही नियम अटी आहेत ते सगळे पालन करण्याचं आश्वासन डी जे व्यावसायिकांनी सुद्धा दिलेलं आहे. आणि यानंतर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम डी जे चालव वाजवताना येणार नाही, साऊंड सिस्टीमला येणार नाही असं शब्द दिलेला आहे. जर त्यांनी शब्द पाळला नाही तर आम्ही पुढची स्टेप जी आहे मुख्यमंत्र्यांना घेराव घालू, आम्ही कुठल्याही म्हणजे कोर्टात जाऊ, मात्र यानंतर डी जे व्यावसायिकांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही.
अ, नक्कीच आपण पाहू शकतात ॲडव्होकेट रीमाताई खरात ह्या जिल्हाधिकारी अ, यांना भेटून त्यांची डी जे व्यावसायिकाची ब- जी म- परेशानी आहे ती त्यांच्यासमोर मांडली. अ, आपल्यासोबत डी जे व्यावसायिक जे असोसिएशन आहे त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून विचारून घेऊया नेमका त्यांचा त्रास काय आहे. अ, दादा, काय सांगताल की बा तुम्ही किती दिवसापासून तुम्हाला हे त्रास आहे तुमच्या संघटनेला?
आम्हाला हे गणपती व- बसायचे स्थापन व्हायच्या पहिल्यापासून आम्हाला साऊंडवर बंदी असं सांगितलं. तर आम्ही त्यांना विचारलं की बंदीची नोटीस द्या आम्हाला, तर त्यांनी बंदीची नोटीस वगैरे काही दिली नाही. पण आमच्या साऊंडवाल्यांवर दोन तीन केसेस केल्या त्यांनी, साऊंड जप्त केला. त्याच्यानंतर आम्ही त्यांना विचारलं तर ते साऊंडवर बंदी आहे म्हणले. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर एस पी साहेबांना जाऊन मॅडमसोबत गेलो, भेटलो, तर त्यांनी असं काही बंदी आहे म्हणून असं काही सांगितलं नाही.
अ, नक्कीच अ, दादा, आपण बघू शकताय की त्यांनी गुन्हा दाखल केला का, त्याचं कारण काय होतं? अ, त्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस प्रशासन जे सांगतंय की तुम्ही कमी ज्या डेसिबल मर्यादा दिलेल्या आहेत त्या डेसिबलमध्ये तुमचा डीजे होता का, हा सर्वात मोठा अ, विषय आहे. तर नेमका गुन्हा दाखल करायच्या वेळेस त्यांच्याकडे मशिनरी काही होत्या का, त्यांनी काही चेक केलं होतं का?
नाही, त्या दिवशी काय आलं माहिती आहे का, बैलपोळा होता म्हणून साऊंड लावला होता त्यांनी. तो डीजे चालू पण नव्हता, तो डीजे फक्त उभा होता. तिथं गेले आणि तो सिस्टीम जमा पोलीस स्टेशनला जमा केला.
ओके, नक्कीच. नाव काय दादा आपलं?
सुनील प्रकाश गायकवाड, जालना जिल्हा संघटनेचा अध्यक्ष.
नक्कीच. अ, आपण पाहू शकता त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्यांनी एस पी साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्या अ, कडे मांडलेल्या आहेत. यापुढे जर अ, यांना परमिशन मिळाली नाही तर आताच ॲडव्होकेट रीमाताई खरात यांनी सांगितलंय की आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊन त्यांना घेराव घालू संघटनेच्या वतीने. अ, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.